मध्ये प्राध्यापक म्हणून आदिवासी समाजाचं संशोधन त्या निमित्तानं ते करतायत, वेगवेगळ्या विषयांवर त्या ठिकाणी प्रबंध लिहित आहेत आणि त्यांचं म्हणजे बाकीची भाषणं आहेतच, पण जाणीवपूर्वक संजय सरांना अगोदर का घेतलंय तर बऱ्यापैकी आपल्याला त्या निमित्तानं बऱ्याच गोष्टींचा उलगडा त्या निमित्तानं होईल, म्हणून सर आपल्याला विनंती की आपण मार्गदर्शन करावं.
धन्यवाद. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो, कारण आज इथे ही जी सगळी गर्दी जमलेली आहे ही गर्दी केवळ कोणीतरी एका व्यक्तीने बोलवलेली आहे, कोणाच्या तरी विरोधामध्ये उभे व्हायची आहे अशा मताची ही गर्दी नाहीये. कारण निवडणूक म्हणली की कुठेतरी पेच, डावपेच, संघर्ष, शिव काटशे या सगळ्या बाबी येतात, परंतु आज इथे जर आपण पाहिलं तर सर्व पक्षांचे, सर्व विचारधारांचे, सर्व संघटनांचे, सर्व स्तरातील जी काही मंडळी आहे ती या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि म्हणून तुम्हा सर्वांच्या आयोजकांचा मी या ठिकाणी मनापासून धन्यवाद मानतो. खरं तर आपण हा विचार का करतोय की कोणीतरी एक व्यक्ती समजा नेतृत्व करते आणि मग आता त्या व्यक्तीला आपल्याला काहीतरी सत्तेतून खाली खेचायचं आणि मग आता त्या व्यक्तीला आपल्याला काहीतरी बदल घडवायचा वगैरे, केवळ हा विचार नाहीये इथं. वास्तविक पाहता जनतेने एक दोन दिवस नाहीये तर तब्बल 15 वर्ष खरं तर ही परिस्थिती पाहिलेली आहे उघड्या डोळ्यांनी. आणि म्हणून आज आपण हा जो विचार या ठिकाणी सगळी मंडळी घेऊन आलेली आहे तो फक्त हा एकच विचार आहे की आमच्या दैनंदिन जीवनामध्ये जो काही सुखाचा जो काही एक छोटासा किरण आमच्या जीवनामध्ये आवश्यक आहे तो आम्हाला या 5 वर्षामध्ये कुठेच पाहायला मिळाला नाहीये. तो जो समाधानाचा जो काही सूर्य आहे तो आमच्या घरामध्ये कधीच पोहोचलेला नाहीये. आणि म्हणून आम्ही आज तो सूर्य पाहण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. आणि म्हणून मला असं वाटतंय की आज सुनताताई असतील किंवा बाकी सर्व आपल्याला जे काही महिला आहेत भगिनी यांच्या माध्यमातून जर तो सूर्य आम्हाला पाहायला मिळणार असेल तर देवाने साहेब त्याच्यामध्ये नक्कीच आम्हाला आनंद वाटल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून खरं तर या भागाची परिस्थिती आपण जर विचारात घेतली साहेब तर खरं तर सगळ्यांना विचार करण्यासारखी परिस्थिती आहे. आज रस्ते असू द्या, आरोग्याची व्यवस्था असू द्या, शिक्षणाची व्यवस्था असू द्या, ग्रामीण भागामध्ये आश्रमशाळा आहेत, फार फार तर तिथं आर्ट्स किंवा कॉमर्स दोनच शाखा आहेत साहेब. एखाद्या मुला जर सायन्स शिकायचे असेल, 85ला आश्रमशाळा या महाराष्ट्रामध्ये चालू झाल्या, तेव्हापासून आजपर्यंत या आश्रमशाळेमध्ये एकही सायन्सचं जे काही फॅकल्टी आहे ते चालू केलेली नाहीये. मला सांगा, 15 वर्ष जर माझ्यासारखा सदस्य जर या ठिकाणी असता जिल्हा परिषदेचा तर मी पहिल्यांदा ते काम हातात घेतलं असतं. कारण शिक्षण ही अशी गुरुकिल्ली आहे, जर एखाद्या कुटुंबातला एक व्यक्ती जर जॉबला आला तर त्याच्या पुढच्या 4 पिढ्या सुधारतात. त्याच्यामुळे शिक्षण नावाची जी काही गुरुकिल्ली आहे ही आदिवासी बांधवापर्यंत खरं तर या माणसाने घेऊन जाणे गरजेचे होते इतर नेतृत्वाने, परंतु ती कोणी नेलेली नाहीये. आणि म्हणून आज जी काही दुर्दशा आपल्याला पाहायला मिळते, आज आदिवासी विद्यार्थी हे जे काही जगाची स्पर्धा त्याच्यामध्ये काय टिकायला तयार नाही येतं, तर त्यांना जी काही गुरुकिल्ली आहे महत्वाची ती मिळायलाच तयार नाहीये. आणि याला जबाबदार फक्त नुसते भाग, परिस्थिती हे नाहीये, त्याच्यामध्ये नेतृत्वाचा पण त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा असतो. कल्पकतेने अभ्यास दृष्टिकोनातून जर विचार करून जर निर्णय घेतला तर त्या ठिकाणी तुम्ही या बाबत पोहोचू शकला असता. आरोग्याच्या बाबतीत काय अवस्था आहे? तीच अवस्था आहे भाऊसाहेब. आमच्या भगिनी मागच्या चावणच्या, म्हणजे इथं आम्हाला अँटीव्हेनमची व्हॅक्सिन उपलब्ध नव्हती म्हणून त्या भगिनीचा जीव गेला. तिची 2 लेकरं होती, 3-3 4-4 वर्षाची. मी त्या दशक्रियेमध्ये सुद्धा बोललो होतो की या भगिनींच्या किंकाळ्या तुमच्या कानामध्ये अशा घुसल्या पाहिजे. मला सांगा, कुणाच्या आयुष्यामध्ये जर एक छोटं लेकरू आहे आणि त्या छोट्या लेकराला आई वडिलांची सावली आवश्यक असते आणि त्याच परिस्थितीमध्ये जर ती सावली त्याच्या आयुष्यामधून निघून गेली तर लक्षात घ्या, कोणी असं इथं सगळेजण आपण प्रत्येक जण आई वडील आहोत, त्याच्यामुळे ही परिस्थिती लक्षात घ्या, हे कशाने होते. आणि अँटीव्हेनमची व्हॅक्सिन आणणं काही फार अवघड नाहीये, तरी फक्त पत्र लिहायचे आणि पाठपुरावा करायचे, हे एवढंच करायचं फक्त, पण ते सुद्धा होत नाही आमच्याकडनं. मग अशा अवस्थेत काय करणार? देवडे साहेब अक्षरशः म्हणजे आपल्या सगळ्याच लोकांना त्याच्यावरती विचार केला पाहिजे की आपल्या मी फक्त कुपोषणासंदर्भात पालघर आणि मेळघाटचं ऐकत होतो, परंतु मी सकाळची बातमी पाहिली आणि या जुन्नर तालुक्यामध्ये आणि आंबेगाव तालुक्यामध्ये सुंदरताई 217 मुलं ही अतिकुपोषित होते. हे जोक नाही हा, अतिकुपोषित मध्ये 217 मुलं या तालुक्यातले असणं हा जोक नाहीये. हा सगळ्या तिथल्या राजकीय जे काही प्रतिनिधी आहेत आणि त्याच्यामध्ये मुख्यतः ज्यांनी सत्तेवरती आहेत त्यांच्यासाठी हे सर्वात मोठं अपयश त्यांचं आहे. म्हणजे आपण त्यांच्याविषयी बोलतो म्हणजे उगाच बोलत नाही, हे अपयश आहे. आपण कुठल्या विकासाच्या गप्पा करतोय आपण? म्हणजे तुम्ही एखादी शेळी नेली त्याचा पंचनामा करायला गेले तुम्ही, म्हणून तुम्ही फार मोठं जागतिक लेवलचं काम केलं असं काही होत नाही. त्याच्यासाठी फॉरेस्ट अधिकारी आहेत. एखाद्याचं घर पडलं तुम्ही पंचनामा करत जात आहे, त्याच्यासाठी त्याला आहे बाबा, तुझं ते काम नाहीये. बरं, आम्ही काय पाहतोय रोज युट्यूबला इकडे तिकडं, मी तांबडा बैल घेतला, मी बाळा बैल घेतला, मी म्हशीवर चाललो, मी परांग लावली. अरे काय करायचं बाबा आम्हाला? जगू दे नाही त्यांच्या माणसाला जरा व्यवस्थित. तू बाळा बैल घेणे, तुझ्या तांबडा बैल घेतो, खिलार घेतो, गाव ठीक आहे, तुझ्या घरी नेऊन तिकडे बांध, आम्हाला त्याची काय करायचंय का? आमचा इथं जीव चालला रोजच्या रोज. काल आमच्या भगिनी बंदर फाट्यावर गेल्या, 31 मला त्या गाडीमध्ये सापडल्या, 2 मला जागेवर खलास झाल्या. आमच्या निमगिरी गावची एक माता भगिनी ऍडमिट केली नारायणगावला साहेब, तिला पाहायला म्हणून तिचा मुलगा गेला, त्याचा पण ऍक्सिडेंट झाला. त्याच्या ही जबडा खालचा जबडा त्याचा तुटला साहेब, त्याला 90,000 रुपये, 1 लाख रुपये त्या ठिकाणी 90,000 ते 1 लाख रुपये त्याला दवाखान्याचा खर्च सांगितला. आता मी त्याच्यावरती एक पोस्ट केली आहे साहेब, ते मला म्हणतो तू काय केलं? अरे मग जिल्हा परिषद सदस्य मी नव्हतो ना, मी साधा विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये येणारा, मग आता मी काय करू? पण तरी सुद्धा तुम्हाला सांगतो का साहेब, त्या गोष्टी सांगाव्या लागतील आम्हाला पण. आम्ही साधं कार्य करतो, आम्ही किसान सभेच्या माध्यमातून या भागात कामं करतोय छोटी छोटी. रोजगार आम्ही नावाचा एक कायदा साहेब, 385 रुपये रोज मिळतो माणसांना. आम्ही बरेचशा ग्रामपंचायतमध्ये ही कामं चालू केली, जवळजवळ 27 लाखाची कामं आपण या भागामध्ये केली. नीलमताई, सुनताई, 27 लाखाची कामं आपण केलेली आहेत. मध्यंतरी यांनीच भाव आणली होती का आजपर्यंत कुठे हिरड्याला भाव मिळतो का कधी? आम्ही त्याच्यावरती 12 दिवस उपोषण केलं पंचायत, तुम्ही सगळ्या लोकांनी पाठिंबा दिला. 17 कोटी रुपये मिळाले लोकांना नुकसान भरपाईचे जुन्नर, आंबेगाव, खेड तालुक्यामधून. आता तिथे यांनी भाव मांडली होती, यांच्याकडून मला पोरं सर म्हणून मी जाणीवपूर्वक असे बोलतोय, कारण मला काल तो प्रश्न विचारलाय, तू काय केलं बाबा? तुम्हाला सांगतो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साहेब आदिवासी PhD संशोधन करणाऱ्या विद्यार्थ्यांना एका रुपयाची मदत मिळत होती. आम्ही सलग 3 वर्ष संघर्ष केला साहेब. अगदी राज्यपाल असेल, मुख्यमंत्री असेल, आदिवासी मंत्री असेल, TRT असेल, सगळे आम्ही फिरलो. 11.5 कोटी रुपये आपण त्या विद्यार्थ्यांना, 200 विद्यार्थ्यांना मिळून दिले. आज दरवर्षी महाराष्ट्रामध्ये 200 लोकांना त्या ठिकाणी पैसे मिळतात संशोधन करण्यासाठी. आता आदिवासी विद्यार्थी जर PhD करू लागले तर साहजिकच ते चांगल्या पोस्टवर जाणार, चांगल्या समाजाचा आरसा म्हणून ते काहीतरी संशोधन करणार आहेत. आणि मग अशा वेळेस आम्ही सगळं करत असतो, छोटी छोटी आपल्या आपल्या ताकदीनुसार करतायत प्रत्येक जण कामं, परंतु तुम्ही डिसिजन मेकिंग तुमच्या हातामध्ये आहे. आमचे किरण सर आले, कुठे किरण लोकरे सर? मला सांगा लोकरे साहेब, गोळेगावच्या प्रकल्प कार्यालयामध्ये हा माणूस रोज चकरा मारतोय. आता मला खरं तर सर प्रश्न पडला की ह्या चकरा कशासाठी? यांनी संशोधन केलं 3400 का 34 कोटी किरण सर 2004 ते 2017 पर्यंत 4200 कोटी गोळेगाव प्रकल्पामधून 2004 ते 2017, बरोबर आहे किरण सर? महाराष्ट्राच्या असू द्या महाराष्ट्राच्या, पण हे सुद्धा आपलं एक प्रकल्प कार्यालय आहे. आता एवढा मोठा निधी या आदिवासी विकास प्रकल्पामधून रिटर्न जात येतो, लॅप्स होऊन जात येतो. मग हा मनुष्य चकरा मारायला का जातो गोळेगावच्या प्रकल्पामध्ये? माझा असा प्रश्न आहे. मग आता परत संशोधन करायला लागला आमच्या वर्ग लोकांना, कुठला ठेका कोणाला गेला, कुठला ठेका कोणाच्या संस्थेला गेला, कुणी काय पेस्ट कंट्रोल कुणी खाल्लं, बरोबर आहे की नाही? कामाची यादी आम्हाला विचारतायत आणि निर्णय प्रक्रियेमध्ये तुम्ही.
मध्यंतरी जवळजवळ 200 काहीतरी 73 का 74 मुलांचा ऍडमिशनचा प्रश्न होता. महाराज आले, व्हिडिओ शूटिंग काढून निघून गेले. आम्ही 6 महिने लढतोय, वर्ष 11 महिने लढलो साहेब. 274 पोरांना तिथं हॉस्टेलमध्ये ऍडमिशन दिलं. मला हे माझं भूषण भीषण सांगत नाहीये, परंतु जी माणसं डिसिजन मिटिंगमध्ये आहेत, उद्या संध्याकाळी तुम्ही जिल्हा परिषद सदस्य होणार आहेत, तुम्ही सुद्धा हे कामं नाही केलं तर हे प्रश्न अशाच मिटिंगमध्ये विचारले जाणार आहेत. त्याच्यामुळे मला काय म्हणायचंय की हे नेतृत्व जर सपशेल अपेक्षित ठरलं 15 वर्षामध्ये, तर आज जनतेने सरळ सरळ विचार केला पाहिजे की आम्हाला काम करणारी माणसं पाहिजे, आम्हाला बदल हवाय. आम्ही वारंवार जर आम्ही त्याच दगडावरती लोक आपटणार असू तर हा आदिवासी समाज आजही रक्तबंबाळ झालेला आहे. मी मागे अतुल शेट्टी स्पष्ट बोललो होतो एका भाषणामध्ये की साहेब, आमच्या भागामध्ये आता काटेरी बाबा लावू नका, आमचे पाय पूर्ण रक्तबंबाळ झालेले आहेत, आम्हाला चालायला सुद्धा जमत नाही आता अजिबात, इतके रक्तबंबाळ झाले आता. त्याच्यामुळे आमच्या भागात जर लावायचं झालं तर चांगले गोड फळ लावा बाबा, आंब्याचं लावा, चिकूचं लावा, काजूचं लावा, आणि खाऊन पिऊन जरा धष्टपुष्ट होऊ. पण असली काटेरी बाबी आमच्याकडे आणूच नका तुम्ही. तुम्हाला सांगतो, माझ्या याच गुणधर्मामुळे साहेब मला एकदा जेलमध्ये जायची वेळ आली होती. म्हणजे काय झालं, मी झोपतच होतो आणि साधारणतः साहेबांकडनं लवकरच 7 वाजताच फोन आला. sanjay sabale बोलताय का? म्हणलं हो. नाही नाही, तुम्हाला जरा बोलायचं साहेबांशी आणि कुठे तुमची राहतो कुठं? म्हणलं जुन्नरमध्ये राहतो, या म्हणलं तुम्ही इकडं. म्हणलं माझ्या भावाच्या इथं आहे मी आज मुक्कामी, मी परमनंट जुन्नरमध्ये नाही, परंतु का काही कामानिमित्त आलो येतो इथे म्हणलं. म्हणलं आज आहे का तुम्ही जुन्नरमध्ये? म्हणलं आहे. बरं, मग म्हणलं आलो मी तिथून. आली तिथे गाडी लावली आणि गाडीत बसल्यानंतर मी म्हटलं काय होतं, काय कशासाठी इतकं लवकर गाडी गाडी बोलवलं? नाही म्हणलं साहेबांना बोलाशी. तिथे गेलो साहेब, मला माहीत पण नव्हतं मला अटक केली यांनी. तिथं आतमध्ये गेलो, ते पोलीस अधिकारी म्हणले तुम्हाला अटक केली. म्हणलं काय केलं बाबा मी आता इथं? ते म्हणले नाही म्हणले साहेबांनी तक्रार केली. म्हणलं कोणत्या साहेबांनी तक्रार केली? नाही म्हणले तुम्ही 1 लाखाची खंडणी मागितली. बरं आता झालं काय, इन्व्हेस्टिगेशनचा रिपोर्ट आला, काय झालं, हे माणसं गोरे यांच्या चिंचोलीमध्ये आणि sanjay sabale जुन्नरमध्ये अंतर जवळजवळ 17 ते 20 किलोमीटरचं अंतर आहे. आता इतक्या लांबून काय आम्ही काय मेसेज खंडणी दिली का? कशी काय खंडणी घेतली आणि कसं काय केलं बाबा? काय माहितीये का, आडाणी डोकं असलं असंच होतं ते. बरं प्लॅन करता नीट करायचं ना की जेणेकरून बाबा हा सुटणार नाही परत. म्हणजे आपण कुठे अशी हा परिणाम होतो. त्याच्यामुळे आपणही समजून घ्या, आपल्या त्या पुन्हा पुन्हा आपल्या माथ्यावर मारू नका, त्याच्यात परिणाम सगळ्यांना बघावं लागतात ते. मग परत बाबा बाबा तांबडा पाहिजे.
त्याच्यामुळे ह्या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. माझ्या बोलण्याचा जास्त टोचत होत्या माणसांना, पण तुम्ही जे बोलणार ते एकदम स्पष्ट बोलणार. तुम्ही चुका केल्या, ठोकला तुम्हाला, तिथं कोणी असू द्या. त्याच्यामुळे जर तुम्हाला समाजात काम करायचंय तर नीटवानी कामं करा. तुम्हाला समाजाने जर संधी दिली, ज्या उंचीवर रावसाहेब समाजाने पोहोचवलं त्या उंचीवरनं खर्च समाजाची दारिद्र्य दिसायला पाहिजे होतं, दुःख दिसायला पाहिजे होती. यांना दिसलं काय माझ्या विरोधात काम करणाऱ्याला जेलमध्ये गेलं पाहिजे, यांना दिसलं काय मला नावं ठेवणाऱ्यावरती केस दाखल केला पाहिजे. ह्या ज्या काही सगळ्या बाबी आहेत भाऊसाहेब, तर ह्याला आम्ही सगळे म्हणजे करतो, कंटाळलो. आता मी तसं communist पक्षामध्ये काम करतो. आमचं स्वतंत्र सगळं काम करण्याची पद्धत आहे, आमची काम करण्याची जी काही हे आहे, आम्ही काही कुठल्या विचारांची कधी जागा होत नाही. परंतु आज इथं का उपस्थित आहे तर आम्हाला न्यायाच्या बाजूने करायचं भाऊसाहेब. आणि या भागातली जी काही अपप्रवृत्ती आहे ही अपप्रवृत्ती संपवली पाहिजे या दृष्टीने करून आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. मला असं वाटतं की आपण सगळेजण आज या अपप्रवृत्तीच्या विरोधामध्ये लढण्यासाठी उपस्थित राहिलेला आहात. सुनीताताई, काळजी करू नका तुम्ही, कारण ही जी काही गर्दी आहे ही गर्दी आपल्याला हे सांगून देते की या भागामध्ये परिवर्तन हे अटळ आहे. इथे जो काही भस्मासूर आता उधळून चाललेला आहे तो भस्मासूर या ठिकाणी संपवला जाणार आहे, एवढं या ठिकाणी मला आवर्जून सांगावं वाटते. आणि जाता जाता मी एक संदेश देतो आपल्या पक्षश्रेष्ठीला सुद्धा की मोठ्या बँकेचे चेक हातात घेऊन फिरू नका बाबांनो, कारण तो चेक आता वाटणार नाही, तो संपलेला आहे. तुमच्या पदरात एकही रुपया पडणार नाही, तो मोठ्या बँकेचा चेक आहे. उगाच आपण खाली पिढी कागद गोळा करून खिशात फिरू नका, एवढं माझ्या या ठिकाणी आपल्या पक्षश्रेष्ठीला सुद्धा बाबासाहेब सांगणं आहे. मला आपण जरा जास्त बोलण्याची संधी दिली त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं धन्यवाद. आणि माझं बोलणं जर कोणाला लागलं तर त्याची मला फिकीर नाही. मी असा माणूस आहे की मी कुठल्याही परिणामाची चिंता कधीच करत नाहीये. जे बोलेल ते थोडं बोलेल, मग पुढं काय अजून 4 वेळा जेलमध्ये जायचे तरी चालेल, अजून 4 वेळा गुन्हा दाखल झाले तरी चालेल. आता तुम्ही मायबाप जनता ठरवायचं पुढं, मी जेलमध्ये गेला का 2-4 वेळा तुम्ही सातबारा घेऊन या, कारण मला सवय झाली आता सातबाराची सगळी सिस्टीम नाही गेली. 2 फोटो लागत होतं, हे 2 सातबारा लागत होतं आणि फक्त 6 महिने तुम्ही त्याला जामीन नाही झाले त्याला आधी, बाकी सगळं तुमच्याकडे रेडी राहू द्या आता. कारण इथं कसं आहे, खरं बोललं का लगेच जेल असतोय. त्याच्यामुळे भाऊसाहेब तुम्हाला जेल आहे एखादे तुम्ही जाऊ द्या, त्याबद्दल धन्यवाद.